प्रभू रामचंद्रांच्या आदर्श जीवनाचा आदर्श सर्वांनी घ्यावा, असे स्पष्ट प्रतिपादन स्वामी समर्थ हॉटेलचे संचालक माननीय श्री विजय सुर्वे यांनी केले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार, शिवचरित्र व्याख्याते, नामवंत वकील श्री शांताराम तांगडकर म्हणाले, प्रभू रामचंद्रांना 14 वर्ष वनवास, सीतेला अग्निपरीक्षा, पण ते डगमगले नाहीत. हाच आदर्श सर्वांनी घ्यावा. ते ऐतिहासिक कल्याण स्टेशन जवळील भव्य दिव्य प्रभू रामचंद्रांच्या उत्सवात बोलत होते.
प्रभू रामचंद्र म्हणजे एक वाणी एक वचनी पुरुषोत्तम आदर्श राजा. रामाला 14 वर्ष वनवास आणि सीतेला अग्निपरीक्षा, पण ते डगमगले नाहीत आणि त्यांचा आदर्श आज सर्वांनी घेतला पाहिजे. आज या ठिकाणी अयोध्येमध्ये राम मंदिराचे प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होत आहे. आनंदाचे डोही अंतरंग असा आजचा प्रसंग आहे आणि या प्रसंगाच्या निमित्तानं सर्वांनी जल्लोष आणि आनंदोत्सव साजरा करावा. या ठिकाणी स्वामी समर्थ हॉटेलचे संचालक माननीय विजय सुर्वे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. काय सांगाल साहेब आपण याबद्दल?
श्रीराम प्रभूचे आदर्श सर्वांनी व सर्व जनतेने आणि सर्व आमदार, खासदार आणि सर्व मंत्र्यांनी हे सर्व त्यांनी आचरणात आणावे, असा माझा प्रभू रामचंद्राचा आदर्श सर्वांनी घ्यावा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
या प्रसंगी ऋषिकेश सुर्वे, श्री आशुतोष त्रिपाठी, श्री सजनलाल जयस्वाल, श्री संदीप सिंग, श्री जितेंद्र जैन, श्री रिंकू सिंग, श्री विजय कुमार, श्री प्रेमचंद्र यादव, श्री सतरा शेख, श्री संजय कुमार साहू, श्री तुषार आहेर, श्री संदीप कुमार साहू सह प्रभू रामचंद्रांच्या भक्तांनी न भूतो न भविष्यती अशी गर्दी केली होती. जय श्रीराम, जय श्रीराम या घोषणांनी आसमंत दुमदुमून गेला. Bureau report, Maharashtra Navsphurti TV news N 24, Kalyan.
Preview.